तर माझं बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं की माझं खूप छान असं किचन असावं, सुंदर असावं, वेल डेकोरेटेड असावं, त्यातल्या त्यात फंक्शनलसुद्धा असावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करताना कुठल्याही गोष्टींचा अडचण नको यायला, म्हणजे पटकन असं झटपट आपलं काम झालं पाहिजे. तर आज मी तेच माझं स्वप्नातलं किचन जे आहे ते प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही प्लायवूड उरलेलं होतं माझ्याकडे, तर मी मिस्त्रींकडनं छोटंसं असं रॅक करून घेतलेलं आहे, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या बरण्या असतात त्या त्याच्यावरती ठेवल्या जातील. तर मला ते कलर करायचं होतं आणि मी कलर करायला सुरुवात केलेली आहे. तर त्यालाही कलर करून झालेला आहे आणि आमचा बेडरूमचा जो डोर आहे त्यालासुद्धा कलर मला करायचा होता. तर तेच काम मी सुरुवात केलेली आहे करायला आणि कलर वगैरे करून झालेला आहे. आणि सर्व किचन मी अगोदर स्वच्छ करून घेतलेलं आहे. कुठलाही मेकओव्हर करण्याच्या अगोदर आपण आपलं घर जे आहे ते व्यवस्थित क्लीन केल्यानंतरच मग ज्या वस्तू असतात त्या ला आपण लावण्याचा प्रयत्न करायचा, कारण त्या मेकओव्हरच्या निमित्ताने जे आहे ते आपलं घरसुद्धा क्लीन होऊन जातं आणि काय कुठे आपण ठेवलेलं आहे त्या गोष्टीसुद्धा आपल्याला कळून जातात. तर मी पूर्ण किचन जे आहे ते क्लीन करून घेतलेलं आहे आणि क्लिनिंग प्रोसेस जी आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे. तर आता मला ज्या ज्या गोष्टी लावायच्या होत्या त्या मी आता काढलेल्या आहेत. आणि हे बघा, मी टी शुगरचे कंटेनर घेतलेले होते, स्टीलचे आहेत आणि कलरफुल आहेत, वेगवेगळे तिघं कलर आहेत आणि क्वालिटी वगैरे खूप छान आहे. हे मी मिशोवरनं घेतले होते.
ती तीनचा असा सेट मला मिळालेला होता आणि तुम्ही बघू शकता क्वालिटी खूप छान आहे. तर मी अगोदर अशा प्लास्टिकच्या डब्यांमध्ये साखर आणि चहा पावडर आणि गूळ ठेवायचे, तर मला आता ते रिप्लेस करायचे होते, चेंज करायचे होते, तर मला हे बेस्ट ऑप्शन वाटलं आणि त्याच्याने काय किचनचं जे लुक आहे ते सुद्धा छान होई येईल. तर बघा तुम्ही बघू शकता किचन मध्ये गॅस ओट्यावरती मी काही काही ठेवलेलं नाहीये सध्या, आता पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर आता आपण वस्तू लावायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता हे तीन जे काचेचे शेल्फ आहेत आणि हे तीन कडप्प्याचे शेल्फ आहेत. तर इथे मी जे नेहमीच्या आपल्याला स्वयंपाक करताना डाळी साडी कडधान्य जे आपले मसाले, गरम मसाले, आपले ड्राय फ्रुट्स वगैरे असतात ते मी ते ठेवणार आहे. तर हे काचेचे शेल्फ आहेत ना त्याच्यावरती मी हे जे आपले डाळ डाळी असतात नेहमी आपल्याला स्वयंपाकामध्ये लागतात त्या आणि काही कडधान्य आहे ते मी ते ठेवते. आणि हे डबे जे आहेत ते प्लास्टिकचे आहेत, पी पी एफ फ्री आहे, फूड ग्रेड प्लास्टिक आहे, खूप चांगली क्वालिटी आहे. आणि ह्या जो इकडचा सेक्शन आहे याच्यामध्ये मी पूर्ण काचेच्या बरण्या ठेवणार आहे, ज्याच्यामध्ये खडे मसाले आहेत, ड्रायफ्रुट्स आहे आणि जे पावडर फॉर्ममध्ये मसाले असतात ते मी तिथे ठेवलेले आहेत. हा जो कलर केलेला जो रॅक आहे तो मी विंडोच्या एका साईडला ठेवलेला आहे आणि काही काचेच्या बरण्या होत्या त्याचे जे झाकण आहे ते खराब झाले होते, त्याला मी कलर करून घेतलेला आहे स्प्रे पेंटने. त्यानंतर गॅसजवळ मी असं टू टेअरचं स्टीलचं मी हे रॅक ठेवलेलं आहे, हे सुद्धा मी मिशोवरनं घेतलेलं आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे. फक्त याला स्वच्छ करताना थोडं सांभाळून स्वच्छ करावं लागतं, कारण की जे बाहेर त्याचे जे एजेस आहे ना ते लागतात थोडं घासताना, तर व्यवस्थित सांभाळून स्वच्छ करायचं. त्या खालच्या सेक्शनमध्ये मी हे टी शुगरचे कंटेनर ठेवलेले आहे आणि वरती एक बास्केट ठेवलेलं आहे प्लास्टिकची, त्याच्यामध्ये मी पेपर ठेवलेला आहे आणि आपली जी तेलाची बरणी असते ती ठेवलेली आहे आणि एका साईडला मी मिठाची बरणी ठेवणार आहे. विंडोच्या साईडला छोटीशी अशी जागा उरलेली होती, तर इथे छान असं डेकोरेट करण्यासाठी मी काही माझ्याकडे ज्या वस्तू होत्या त्या मी ठेवलेल्या आहे. तर ही मातीची चूल आहे, हे अरोमा डिफ्युजर आहे जे की सिरॅमिकचं आहे आणि मी हे प्लांटर घेतलं होतं आऊल मध्ये, खूप सुंदर आणि छान आहे, कलर सुद्धा व्हायब्रंट आहे. त्याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांटर ठेवले प्लांट ठेवलेला आहे आणि हे कोस्टर ठेवलेलं आहेत मी इथे लाकडी, जे की घराच्या शेपमध्ये आहे, आकारामध्ये आहे. तर खूप सुंदर असा लुक आलेला आहे माझ्या विंडोचा. आणि काही मी ब्रासच्या वस्तू घेतलेल्या होत्या, मिनिचर घेतले होते, ते मी ही रॅकमध्ये वरच्या साईडला ठेवणार आहे, जे की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये, हॉल व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले होते. आणि क्वालिटी खरोखर खूप चांगली आहे. काही मी ॲमेझॉनवरनं घेतलेलं आहे, काही मी लोकल शॉपवरनं आणि काही फ्लिपकार्टवरनं मागवलेले होते. तर छान क्वालिटी आहे आणि प्राईजनुसार मला आवडले आहे. ज्या गोष्टी मला ऑनलाईन अवेलेबल असतात आणि त्याची मी प्राइस चेक करून घेते अगोदर, म्हणजे लोकल शॉपमध्ये ते अवेलेबल आहेत का नाही, आणि जर त्या प्राइसने महाग असतील लोकल शॉपला तर मी ऑनलाईन मागवते. अगोदर मी लोकल मार्केट सर्च करते, जर लो लोकल मार्केटमध्ये त्या गोष्टी मला नाही भेटल्या तर मग मी ऑनलाईन मागवते. आणि ह्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या मी जे मिनिचर घेतले आहे ते दोन शेल्फ मी दोन शेल्फमध्ये मी ठेवणार आहे. मी ठेवून अगोदर बघितलं कसं दिसतंय काय दिसतंय, मला आवडलं तर मी तिथे राहू दिलंय परमनंटली, नाहीतर मग मी चेंज केलेलं आहे, तुम्हाला पुढे ते बघायलाच मिळेल. हे मी वॉल फ्रेम घेतलेले होते जे की किचन रिलेटेड आहे आणि त्याच्यावरती किचनचे असे छान छान कोड लिहिलेले आहे आणि फूड रिलेटेड जे पिक्चर आहे ते सुद्धा तिथे छान असं दिसत आहेत. आणि माझ्या किचनला कॅफे लुक येतो ह्या वॉलने, कारण इथे ईट वगैरे असं आणि हे पिक्चर्स मी लावलेलं आहे. त्याच जवळ मी चक्की ठेवणार आहे माझी आणि त्याच्यावरती थोडंसं डेकोरेशनसाठी मी ही सायकल ठेवलेली आहे जे की मेटलची आहे आहे आणि खूप जुनी आहे, माझ्या मुलासाठी खेळायला घेतलेली होती. त्याचे टायर आता खराब झाले कारण तो लहानपणी ना त्याच्यावरती बसवून ती सायकल चालवायचा. त्यानंतर मी नवीन कवर घेतलेले होते फ्रीजसाठी आणि ओ टी जीसाठी, तर मी हे पिवळ्या रंगाचे कलर कलरमध्ये चूज केलेलं आहे, कारण ग्रे आणि पिवळा रंग जो आहे तो खूप छान कॉम्बिनेशन येतं, त्याच्यामुळे मी पिवळा रंग चूज केलेला आहे. आणि क्रॉकरी युनिटवरती मी छोट थोडंसं डेकोरेशन करणार आहे. एक ही लेडी आहे ज्याच्यामध्ये तिने जो फ्लावर बास्केट आहे ती तिने धरून ठेवलेला आहे, त्याच्यावरती मी असे हँगिंग प्लांट लावलेला आहे, त्याच्यात जवळ मी काचेचं घर ठेवलेलं आहे आणि साईडला किचन असं सिम्बॉलचं जे वॉल डेकोर आहे ते मी तिथे ठेवलेलं आहे. तर आता वेळ आली ती फ्रीजची. तर फ्रीजसाठी मी छान छान असे मॅग्नेट घेतलेले होते आणि तुमच्यासोबत मी हाही व्हिडिओ शेअर केलेला होता. आणि मी हे जे फ्रीज मॅग्नेट आहे ते मी मीशोवरनं मागवलेले आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. मीशोवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे फ्रीज मॅग्नेट मिळून जातील आणि खूप चांगल्या क्वालिटीमध्ये रिझनेबल प्राईसमध्ये आपण घेऊ शकतो आणि आपल्या फ्रीजला जो आहे तो एक छान असा लुक देऊ शकतो. जर कलरफुल फ्रीज मॅग्नेट तुम्ही तुमच्या किचनमध्ये फ्रीजला लावलात ना तर किचनचं जे लुक आहे आणि फ्रीजचं जे लुक आहे ते एकदम वेगळं होऊन जातं. आणि त्याच्यानंतर आता फ्रीजवरती काय काय मी ठेवणार आहे तर मी एक असा फ्लावर पॉट ठेवलेला आहे आणि आर्टिफिशियल फ्लावर आणि our happy place असं थोडंसं डेकोरेट करण्यासाठी आणि छान कोड आहे म्हणून मी तिथे ठेवलेला आहे. ही पेंटिंग मी आताच केलेली होती कार्डबोर्डवरती, याच्यावरती एम डी एफ बोर्डवरती, तर मी ते तिथे ठेवलेली आहे स्विच बोर्डवरती. आणि ही जी कॅटल आहे ती मला नेहमी लागत असते पाण्यासाठी, तर मी तिथे ठेवलेली आहे. काही मी हे पेंटिंग मागवले होते वॉलवरती स्टिक करण्यासाठी, तर म्हटलं चला इथे किचनच्या गॅसच्या जवळ आपण लावूया, तर मी गॅसच्या वरती लावले त्याला, पण ते लावल्यानंतर एवढं छान इफेक्ट देत नव्हतं, त्यामुळे मी तिथून ते काढून टाकले. आणि काढण्याचं मेन रिझन म्हणजे आपण स्वयंपाक करतो तर थोडंसं जे आहे ते त्याच्यावरती उडेल वगैरे म्हणून मी ते काढून घेतलं, कारण ते एम डी एफ आहे आणि त्याचे जर त्याच्यावरती थोडे शिंतोडे उडल्याने ओल्या कापडाने जर आपण त्याला पुसलं ना तर त्याचं प्रिंट जे आहे ते निघू शकते, त्यामुळे मी तिथून ते काढून घेतलं. आणि काढण्याचं मेन रिझन म्हणजे ते एवढं व्यवस्थित तिथं दिसत नव्हतं म्हणून मी ते काढलं. आणि तिथे काढल्यानंतर मी जे वॉल स्टिकर असतात ना किचन रिलेटेड मी घेतलेलं आहे ते मी तिथे लावणार आहे. तर ते काढून मी बघा हे क्रॉकरी युनिटची एक साईड आहे जी किचनमध्ये इंटर करताना दिसते, तर त्या साईडला मी लावलेलं आहे. आणि त्याचं अडेसिव्ह जे आहे ते इतकं स्ट्रॉंग होतं ना की ते निघत नव्हतं, पण मी थोडंसं हलवार हाताने म्हणजे सुरी असते ना त्याच्याने काढलेलं आहे आणि ते तिथे स्टिक केलेलं आहे आणि खूप पॅक स्टिक झालेलं आहे तिथे सुद्धा. त्यानंतर बघा मी असं स्टिकर घेतलेलं होतं, जे जे जिथे कुठे आपल्याला स्टिकर लावायचं असेल ती जागा अगोदर क्लीन करून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची, जेणेकरून तिथे धूळ नसेल आणि धूळ असल्यामुळे ते स्टिक व्यवस्थित होत नाही, निघून जातं. त्यामुळे छान मी असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि क्लीन सरफेस पाहिजे, खरबडीत नको. तर तिथे मी आता हे लावणार आहे. मी एकदम क्लीन करून घेतलेलं आहे तिथे. आणि स्पून आहे, खाली असं फूड लिहिलेलं आहे आणि वरती अशा वाफा निघतायत गरम, तसं इथे दाखवलेलं आहे. आणि खूप चांगलं आहे, शंभर रुपयाला मला मिळालेलं होतं. तर मी आता हे हळूहळू लावून घेणार आहे. लावल्यानंतर मग कोरड्या कापडाने प्रेस करून त्याला छान काही बबल्स त्याच्यामध्ये आले असतील तर ते निघून जावे म्हणून मी कोरड्या कापडाने प्रेस केलेला आहे. कुठलीही गोष्ट सुंदर दिसण्यासाठी बेडरूम असू दे, किचन असू दे किंवा आपलं हॉल असू दे, थोडेसे पैसे आपल्याला इन्व्हेस्ट करावे लागतात आणि मग आपण विचार करून त्या गोष्टी निवडतो आणि आपल्या बजेटनुसार म्हणजे मेन निवडत असतो. तर मी तेच बजेटनुसारच मी किचनमध्ये गोष्टी घेतलेल्या आहे. खूप एक्सपेन्सिव्ह गोष्टी मी घेतलेल्या नाहीये, ज्या मला परवडतील, ज्या माझ्या बजेटमध्ये आहेत त्याच मी गोष्टी घेतलेल्या आहे आणि हळूहळू मी कलेक्ट केलेल्या आहे. तर इथे मी किचन मॅट टाकलेला आहे, हे सुद्धा मी मिशोवरनं घेतलेलं होतं आणि अँटी स्किड आहे, खूप चांगला आहे, ग्रे कलरचा आहे, माझ्या फर्निचरला मॅच करून मी घेतलेला आहे. मला असं वाटतं घर डेकोरेट करणं खूप कठीण नाहीये, पण त्याला मेंटेन ठेवणं खूप जास्त कठीण असतं. कारण आपण गोष्टी तर घेऊन घेतो, लावूनही घेतो आपल्या घराला, पण त्या मेंटेन आपल्याला करता आल्या पाहिजे, महत्त्वाचं हे आहे. आणि खूप डिफिकल्ट सुद्धा आहे आपलं घर मेंटेन ठेवणं, छान क्लीन ठेवणं, सजवणं एवढं मला वाटतं डिफिकल्ट नाहीये जेवढं त्याला क्लीन ठेवणं महत्त्वाचं आहे. तर माझा किचन डेकोरेट करून झालेला आहे आणि तुम्हाला मी आता फायनल लुक दाखवणार आहे. तुम्हाला माझा कुठला किचनचा जो कोपरा आहे तो डेकोरेट केलेला जास्त आवडला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ तुम्ही माझा पहिल्यांदा बघत असाल, माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा नक्की करा की तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठली गोष्ट जास्त आवडली. तर चला तुम्हाला फायनल लुक मी आता दाखवते, जास्त वेळ न घालवता. तुम्ही आता फायनल लुक एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर बाय बाय.